तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सुनगावच्या शेतकऱ्याकडून सफेद मुसलीची लागवड, पारंपरिक पिकाऐवजी मुसळीतून लाखोंचे उत्पन्न. सफेद मुसली ही अत्यंत गुणकारी व औषध निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण घटक असलेले पीक आहे. अशा या आरोग्यदायी व अनेक उपयोगी असलेली सफेद मुसळी लागवड ही जळगाव तालुक्यातील सुनगाव परिसरात केल्या जाते. येथील शेतकरी विजय शत्रुघ्न वंडाळे हे आपल्या शेतामध्ये सफेद मुसलीचे मागील 20 वर्षांपासून लागवड करीत आहेत. याही वर्षी 29 मे रोजी त्यांनी आपल्या शेतात सफेद मुसलीची लागवड केली. औषधी वनस्पती असलेल्या सफेद मुसली लागवड सुनगाव येथील प्रयोगशील अल्पभूधारक शेतकरी विजय वंडाळे व सौ सुनीता विजय वंडाळे हे घेत असून पारंपरिक शेती पिकांना फाटा देत त्यांनी परिसरातील शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.